राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस व विलासराव पाटील उंडाळकर यांच्या तिन्ही एकत्रित पॅनेलनं विजय संपादन करून सरपंच पदाची निवड सात सात सीटा सहित आमची निवड झालेली आहे आणि हा विजय फार मोठा आहे. त्या जगन्नाथ मोरे, प्रल्हाद देशमुख, दत्तात्रय जाधव या सर्वांचं एकत्रित कार्य आहे आणि हे कार्य आता राष्ट्रवादी काँग्रेसचं जे कराड दक्षिणमध्ये कापिल गावात जे केलेलं आहे ते कराड दक्षिणमध्ये आम्ही करू हे ग्वाही देतो. आणि आता हा विजय हा आमच्या एकत्रितपणाचा विजय हा हा घोषित करतो. राष्ट्रवादी काँग्रेसचा पाटलांचा.
आज या ठिकाणी कापिल ग्राम विकास पॅनेलनं सात पाच अशा फरकानं विजय मिळवलेला आहे. तरी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व संयुक्त एकत्र आल्यामुळं आम्हाला हा विजय मिळालेला आहे. सर्व जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी राहिलेली आहे आणि कापिल ग्रामविकास पॅनलनं सत्ता परिवर्तन घडवलेलं आहे.
कापिल ग्रामपंचायतमध्ये सत्तांतर झालेला आहे. ग्रामविकास पॅनेलने सहा ठिकाणी आपलं वर्चस्व सिद्ध केलेलं आहे. यात प्रामुख्याने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, उल्हास काका उंडाळकर, अविनाश मोहिते यांचे कार्यकर्ते सक्रिय एकत्र आलेले होते आणि त्यांनी सत्ता काबीज केलेला आहे. एकंदरीत हा जो गड होता तो कापिल ग्रामविकास पॅनेलने आपल्याकडे राखण्यात यश मिळवलेलं आहे. त्यामुळे कापिलकरांचा जल्लोष आपण पाहू शकता. कापिलवर कापिलच्या ग्रामपंचायतीवर तर राष्ट्रवादी काँग्रेस यांचा झेंडा. कापिलमध्ये झालं सत्तांतर. कापिलमध्ये सत्तांतर, ग्रामविकास पॅनेलकडे गेली सत्ता. सरपंच सहित सहा जागा ग्रामविकास पॅनेलने जिंकल्या. कापिलकरांचा जल्लोष आपण कराड वार्ताच्या माध्यमातून पाहू शकता.